नमस्कार मंडळी, Kokankar Santosh या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी आलो आहे तांदूळवाडीच्या फोर्टवरती. म्हणजे आपल्या विरारपासून एक 30-32 किलोमीटरचा प्रवास आहे. हा एक सुंदर किल्ला आहे, तिथे आपण आलो आहे. आणि आज माझ्याबरोबर आहेत आपले सागर शिंदे. तुम्हाला उंच डोंगर दिसतो, हा तांदूळवाडी फोर्ट आहे. हा फोर्ट आहे आणि ह्या फोर्टवर तुम्हाला आता भरपूरशा काही गोष्टी बघायला मिळतील. हे बघा, ॲक्च्युली हे सफाळेमध्ये येतं. हा बघा, किल्ले तांदूळवाडी. आता या वाटेची दुरुस्त झालेली आहे, पण पूर्वी ही वाट खूप चांगली होती असं इथले काही स्थानिक लोक म्हणतात. कसे बाबा चढतात आणि कसं काय करतात तेव्हा. माझं लक्ष धूर निघाला, घामाघूम झालं पूर्ण घामाघूम.
पोहोचलो खालच्या पडावावर. हा. आता किल्ल्यावर पोहोचू.
तर बघा, दोस्त लोग ऐसे बैठे हैं ये पत्थर पे.
पोहोचू. ठीक आहे सर.
आता आम्ही इथं पोचलो इथे, तर वरचं काय आहे, शाश्वती नाही आहे. बघू, इथे बसतो आम्ही आता.
नाही नाही, आता 10 मिनिटात पूर्ण एक्झॉस्ट झालेलो आपण.
हां हां,
आता सगळ्यांनी जवळ रिलॅक्स व्हा, फ्रेश व्हा.
तुम्ही एकदाच, माझं तर एकदाच झाला, सगळं हवा निघाली सगळी.
नाही नाही, थोडं आपल्याला हे करायचं, आराम करा, आराम.
काय काय झोपायचं का?
झोपायचं वाटलं तर 5 मिनिटं फुल रिलॅक्स करा.
काय धूर निघाला नुसता. तुम्ही कसं करता हो काय माहिती बाबा रे बाबा.
अहो, हा नथिंग किल्ला आहे हो.
अहो तुमच्यासाठी नथिंग आहे हो. हा माणूस आम्हाला घाबरवतो आहे बघा. म्हणतो इथे ते ह्या असतात, बिबटे बिबटे असतात, आणि म्हणतात आम्ही ते कॅम्प बिम्प लावा, आपलं काय काय टेंट लावायचा, म्हणजे एखादा वाघ आला मग आमचं काय.
टेंट लावायचा. टेंट मध्ये जागाच नाही तर वाघाला घेणार कुठे? आपल्या टेंट मध्ये जागा तर हवी.
पण तो बोलला मला आता यायचं टेंटमध्ये तुमच्या, मला अनुभव घ्यायचा आहे.
मग ठीक आहे, त्याला टेंट मध्ये झोपू द्या, आपण टेंटच्या बाहेर झोपूया ना.
या ज्या माळावर पोचलो आहे त्या माळाचं एक नाव आहे. हे बघा, ते अशी एक पाटी लावले, त्या पाटीवर नाव लिहिलं आहे हजेरी माळ. बघा, असे जागोजागी बोर्ड पण आहेत पर्यटन स्थळ म्हणून, निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून आहे.
ये गाव है यहाँ पे हो और यहाँ से आगे है,
आणि हा बघा, इथे मोठासा एक बोर्ड आहे. त्या बोर्डावर पूर्णपणे काय काय आहे ते सगळं लिहिलं आहे बघा.
बरोबर. हे देखिए,
हां बघा, कसं पूर्णपणे स्पष्ट दाखवलं आहे पूर्णपणे.
हे सफाळे राहिले, हे इथे राहिलं, हा राहिला, आपण इथे आहोत.
हां हां हां,
हे गाव झाले एवढंच आपण आलो. अजून इकडे आपल्याला जायचंय भरपूर सरळ पुढे.
हा जो आहे हा महादरवाजा म्हणून आहे, म्हणजे मुख्य दरवाजा म्हणून इथे आहे. आणि हा पूर्णवरती हा कडा आहे. सागरभाऊ वरती गेलेत, कारण आता आमची वरची जायची वर पण जायची ताकद नाही. आणि माझ्या चॅनलवरती किल्ले सफारीचा हा व्हिडिओ सागर भाऊंच्या म्हणजे सागर शिंदे यांच्या मार्फत फर्स्ट टाईम आलेला आहे. ॲक्च्युली त्यांनीच मला आग्रह केला की माझ्यासोबत चला, थोडं एक दिवस किल्ले सफारीचा आनंद पण घ्या. आनंद मिळाला, पण थकायला खूप झालं. जवळजवळ 2-3 लिटरच्या बाटल्या पाण्याच्या खाली गेल्यात पिऊन पिऊन. हा, आणि इथं पोचलो मी. तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवतो समोर दृश्य किल्ल्याचं. हे किती सालाचं आहे का मला माहीत नाही, पण ज्यांनी पण इथे किल्ला बनवला त्याला खरोखर सलाम. हे बघा, आम्ही आता असे इथून आलो आहे आणि दुर्ग तांदूळवाडी हा मोठा फलक लावलेला आहे इथे. तर ते आहेत त्यांचे काय नियम आहेत. आणि हे मंदिर म्हणजे किल्ल्याचं त्यांचं मंदिर फक्त आता हे त्या मंदिराचे काय अवशेष आहेत. पुरातन मंदिर आहे. तर पुरातन म्हणजे आता बाले किल्ला म्हणून आहे. हे बघा, आणि तुम्हाला दाखवतो या इथे एक छोटंसं कुंड आहे. ते कुठं पाणी आता नाही आहे, सुकलं ते कुंड पण. हे बघा, हे कुंड आहे. लोक म्हणतात की पाणी होतं म्हणून इथं. कल्पना आहे मला. हे कुंड आता हे आहे. भरपूरसे किल्ल्याचे अवशेष इथे आहे. हे बघा, अरे खूप जवळनं बघतो, पाणी पण आता पाणी नाही.
उन रास्तों की निगरानी कर सके जिन रास्तों से दुश्मन आ सकता था या जिन रास्तों से व्यापार हुआ करता था, उसके लिए बनाया हुआ एक किला है. ये निगरानी का किला था.
म्हणजे ऐकलंच, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की हा लक्ष ठेवण्यासाठी, कारण आजूबाजूला पूर्ण परिसर आहे काही, तर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधलेला होता. हा किल्ला कोणत्या सालातला आहे मला कल्पना नाही आहे, पण एक काही किल्ल्याचे अवशेष आता आहे तिथे.
हो, चला फटाफट वो देखिए.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय.
और यहाँ
आज आम्ही इकडे आलो, किल्ला बाले किल्ला पाहिला, किल्ल्याचा महादरवाजा पाहिला आणि भरपूरशा काही गोष्टी पाहिल्या, ते तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर जर कोणी माझ्या या चॅनलवर नवीन असेल तरी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा आजचा हा व्हिडिओ सागर राईड्स यांच्याबरोबर जो केला किल्ले सफारीचा, एक आनंद मिळाला. तर तुम्हाला काय कमेंट असतील, तुमचे काय विचार असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर हा माझा व्हिडिओ आता इथे थांबवतोय आणि आता आम्ही खाली उतरू आणि घरी निघून जाऊ. तर भेटू पुन्हा आणखीन अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.